ज्यांचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री ही भूमिका उद्धव यांना अमान्य, दगाफटका होण्याची उद्धव यांना भीती. राष्ट्रवादीची संभाव्य यादी जाहीर, राज्यपाल नियुक्त जागांवरही चर्चा होणार, सूत्रांची माहिती. राष्ट्रवादीची ऐंशी ते नव्वद जागांसाठी तयारी. विधानसभा निवडणुकीचा निर्णय विचारपूर्वक घेणार, बैठकीनंतर उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचं जरांगेंचं वक्तव्य. केंद्रीय निवडणूक आयोगाची तीन वाजता पत्रकार परिषद, जम्मू काश्मीर हरियाणाच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता. श्रीरामपूर पोलीस ठाण्यातच गौरक्षकांवर जीवघेणा हल्ला, मुसलमानांकडून गौरक्षकांवर हल्ला, मारहाणीचा हिंदू संघटनांकडून निषेध. पंतप्रधान मोदींचा ऑलिम्पिक खेळाडूंशी संवाद, पंतप्रधान मोदींच्या ऑलिम्पिक खेळाडूंना शुभेच्छा. इस्रोचं बेबी रॉकेट अवकाशात झेपावलं, इस्रोची ऐतिहासिक कामगिरी.